उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती आहे, ती सहानुभूती एनकॅश करायला स्थानिक पातळीवर नेतृत्व नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. एकनाथ शिंदेंनी त्यांच्या बरोबर आलेल्या लोकांना वाचवण्यासाठी जबाबदारी शंभर टक्के घेतली. भले ते निवडून येतील नाही येतील हा नंतर जनतेचा प्रश्न आहे. एक एक जागेसाठी भाजप लढतं यात कौतुक करायला पाहिजे की एक एक जागेसाठी स्ट्रगल करावं लागते. पण हा पण विचार करायला पाहिजे की आपण दहा वर्ष सत्तेत असल्यानंतर महाराष्ट्रात एकेका जागांसाठी इतकं ढकलाढकली, इतकी ओढाताण का करावं लागते? एका बाजूनं उद्धव ठाकरे आपल्या विरोधात आहेत, दुसऱ्या बाजूनं raj thackeray विरोधात आहेत, तर हे भाजपसाठी मुंबईमध्ये चांगलं लक्षण नव्हतं. ही निवडणूक पहिली असेल ज्यावेळी नोटाचं प्रमाण वाढेल, कारण मा मी पाच वर्षापूर्वी बघितलेलं आणि आत्ताचं यात काहीच चित्रामध्ये साम्य साम्य नाही आहे.
महाविकास आघाडीमध्ये मात्र पक्ष मोठा का आघाडी मोठी ह्याच्या प्रायोरिटीमध्ये घोळ होताना दिसतोय का? उदाहरणार्थ सांगली असं मानतात की जिंकायची सीट असेल तर काँग्रेसच्या चिन्हावरती विशाल पाटील हवेत, पण मग शिवसेना आणि शिवसैनिक असं म्हणतात की मावळापासून खालीपर्यंत आमचं चिन्हच जर का कुठं दिसणार नसेल मशाल तर मग आमचा काय उपयोग. सेम असं अजून चार सीट्सवरती चालू आहे, टोटल पाच सहा सीटमध्ये हा घोळ आहे असं म्हणतात. विदर्भ वगळला की जिथे थेट काँग्रेस विरुद्ध भाजप लढत आहे, बाकी सर्व प्रांतांमध्ये पक्ष मोठा का आघाडी मोठी याचा कॉन्फ्लिक्ट तयार झालाय.
शंभर टक्के झाला, त्यातही तो उद्धव ठाकरेंच्या पक्षाबाबत सर्वाधिक आहे. याचं कारण असं आहे की एकतर खूप मोठ्या संख्येनं नेतृत्व दुसऱ्या पक्षामध्ये ते स्वतंत्र झालेले आहेत, त्यांचाच त्यांच्या नावावर शिवसेना आहे. जेवढा उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती आहे तेवढी ती सहानुभूती एनकॅश करायला स्थानिक पातळीवर नेतृत्व नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि ते अशा जागांवर तडजोड करू पाहत होते की त्यांनी ज्या जागांवर खरं तर मागणी करायला पाहिजे होती त्या जागांच्या बाबतीत त्यांनी काहीच केलं नाही, आणि जिथं त्यांनी तडजोड करायला पाहिजे होती तिथं मात्र आता उशीर झाला, आता काहीच करायचं आपण नाही माघार घ्यायची अशा कंडिशनला आणले. उदाहरणार्थ कोल्हापूरचा उल्लेख केला तसा कोल्हापूर हातकणंगलेमध्ये त्यांनी चर्चा, उद्धव ठाकरे पूर्ण विड्रॉ झाले कोल्हापूर जिल्ह्यातनं, आणि सांगलीसारख्या ठिकाणी जिथं काँग्रेस ट्रॅडिशनली आहे तिथं मात्र अडून बसले, आणि तिथं अडून बसल्यानंतर वंचितही तिथं आहे, तिथं भाजपही आहे, संजय काका स्ट्रॉंगली उभं राहतील. अशावेळी जी त्यांच्यामध्ये ह्या तिन्ही पक्षांमध्ये त्यातही उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये सर्वाधिक तो कॉन्फ्लिक्ट जाणवतो. ते चुकीच्या ठिकाणी पक्ष म्हणून भूमिका घेत आहेत आणि अत्यंत चुकीच्या ठिकाणी ते आता नाही नाही आपण आता आघाडी म्हणूनच लढलं पाहिजे अशी भूमिका घेतात. त्याचा फटका अल्टिमेटली उमेदवार निवडीवर जसा होईल तसा अल्टिमेटली रिझल्टवर होणार आहे आणि तो महाविकास आघाडी म्हणून होणार आहे. त्या तुलनेनं आत्तापर्यंत काँग्रेस आणि शरद पवार यांच्यामधला समन्वय चांगला राहिलेला आहे, यांच्यामध्ये आत्तापर्यंत कॉन्फ्लिक्ट नाही आलेला. अपवाद आता साताऱ्याच्या जागेचा, जिथं कॉन्फ्लिक्ट पण नाही म्हणता येणार, पण साताऱ्याच्या जागेवर जर शरद पवारांच्या पक्षाचं चिन्ह घेऊन दुसऱ्यांनी लढ काँग्रेसने लढवावी का, की काँग्रेस शरद पवारांनी ती जागा काँग्रेसला द्यावी, हे गेल्या तीन दिवसांमध्ये सुरू झाली चर्चा. ती ज्याच्यात पृथ्वीराज चव्हाणांची एंट्री होणं, ज्याच्यात उदयनराजे नेमके कुठल्या पक्षातनं जर दिलं नाही भाजपनं तिकीट तर कुणाकडनं लढतील, शशिकांत शिंदे कुठल्या पक्षाकडनं लढतील, शशिकांत शिंदे तुतारीचं चिन्ह घेऊन उभं राहणार असतील तर भाजप काँग्रेसची भूमिका काय राहील, ह्या पातळीवर पहिल्यांदा ते साताऱ्याच्या ठिकाणी अडले. अदरवाईज बाकी सगळ्या जागा त्यांनी चर्चेनं एका सोडवण्याच्या टप्प्यापर्यंत आणल्या आणि मग एक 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 जागेचा निकाल घेत चाललेत भाजपच्याच पद्धतीनं. पण शिवसेनेच्या बाबतीत, उद्धव ठाकरेंच्या बाबतीत असं घडलेलं नाही. त्यांनी आधीच निर्णय घेतले, आधीच बोलत राहिले आणि प्रत्यक्षात आता ज्यावेळी जागा सगळ्या समोर येतात त्यावेळी उद्धव ठाकरेंचं प्लस किती, काँग्रेसचं प्लस किती आणि शरद पवारांच्या पक्षाचं प्लस किती हे काढलं तर काँग्रेस, शरद पवार, udhhav thackeray हा क्रम दिसतो की ज्यांचा ज्यांचा जागा वाटपामध्ये वरचष्मा राहिला, निवडीमध्ये, उमेदवार निवडीमध्ये महत्त्वाचा रोल राहिला आणि संभाव्य जे ज्यांना एज आहे अशा उमेदवारांमध्ये वरचष्मा राहिला. इथं आता बॅकफुटवर आलेले क्लिअर कट दिसतात.
हीच बाब एकनाथ शिंदेंची आहे का की एकनाथ शिंदेंचं आणि भाजपचं पण काही जागांवरून अडलंय, विशेषतः रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, ठाणे कल्याणचं ठरत नाहीये, मुंबईत उमेदवार शोधायची वेळ आली असं म्हणतात शिंदे गटाला सुद्धा. पण दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेंनी ज्यांच्या ज्यांच्याबद्दल सर्वे वाईट आहे असे सातत्यानं बातम्या आल्या त्या प्रत्येक त्यांच्या शिलेदाराला उमेदवारी द्यायचा प्रयत्न केला आहे. मग त्याच्यामध्ये संजय मंडलिक असतील, धैर्यशील माने असतील की ज्यांच्याबद्दल सर्वे मध्ये शंका होती, आत्ता हेमंत पाटलांना तिकीट दिलं हिंगोलीमध्ये, मात्र नाशिकमध्ये त्यांच्यासाठी अडचण आहे. तर ही एकनाथ शिंदेंची शिवसेना, त्यांचे म्हणलं तर कॉन्फ्लिक्ट आणि म्हणलं तर पेशन्स, ह्याकडे कसं बघतं?
एकनाथ शिंदेंनी त्यांच्या बरोबर आलेल्या लोकांना वाचवण्यासाठी जबाबदारी शंभर टक्के घेतली. भले ते निवडून येतील नाही येतील हा नंतर जनतेचा प्रश्न आहे, पण त्यांनी स्वतःची सगळी प्रतिष्ठा, ताकद पणाला लावून ज्या उमेदवारांबाबत त्याच मतदारसंघांमध्ये अँटी इन्कम्बन्सी असं आपण सहा महिने ऐकलं, तिथंच त्यांना उमेदवारी दिली, तिथं बदल करायचं धाडस केलं नाही. मला त्याचं कारण असं दिसतं की एकनाथ शिंदेंना त्यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर गेल्या दोन वर्षांमध्ये त्यांना जो महाराष्ट्रात एक लाट दिसायला हवी होती की जी कायदेशीर पातळीवर मी आलोय, मी माझ्याबरोबर चाळीस आमदार आहेत, हा त्यांच्याबरोबरच्या सगळ्या नेत्यांना एकनाथ शिंदेने एवढी एनर्जी नाही मिळवता आली, हे मान्य करायला पाहिजे. ती नसल्यामुळं परिणाम असा झाला की बोलभांड नेते हे शिवसेनेत पहिल्यापासून होते, असं नाही की ते आजच दिसायला लागलेत अचानक, ते पहिल्यापासून होते. पण त्यावेळी एक उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, एकनाथ शिंदे, देसाई असे आणि मग राऊत वगैरे अशी सगळी एक होती नेत्यांची फळीवरची. ह्या फळीमुळं हे एक्सपोज होत नव्हते, पण हे कधीतरी बरळायचे आणि मग त्यांची काय चौकटीतली बातमी किंवा ब्रेकिंग न्यूज बनायची. आता हे सेंट्रल नेते म्हणून पुढे आले आणि मग एकनाथ शिंदेची जास्त कोंडी झाली. यांचा करिश्मा असा फार क्रांतिकारक काही करिश्मा नव्हता.
यांच्या हे मोस्टली बाळासाहेब ठाकरे, शिवसेना, उद्धव ठाकरे आणि चौदा एकोणीसमध्ये मोदी ही हे हात धरून यांच्या भोवती पुढं आलेले हे नेते आहेत. यांचं खासदार म्हणून फार क्रांतिकारक काम आहे. असे चार खासदारांची नावं काढायची म्हटली तर एक बारणे आहेत की ज्यांचं काय संसदरत्न म्हणून चारदा नाव आलं आणि त्यांनी काही काम केलं, पण असे खूप कमी आहेत. संसदेतल्या मुद्द्यांवर बोलण्याबाबतीत हे कमी आहेत. असे अँटी इन्कम्बन्सीचा फटका सगळ्यात मोठा एकनाथ शिंदेच्या खासदारांना बसणार होता, ह्यात कुठं काही ह्यात शंका नव्हती. आता प्रश्न असा होता की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून ते माझ्याबरोबर आले राहिलेले आहेत, तर अशांबरोबर विश्वासघात करून फक्त पक्ष जपायचा की माणसं जपायची? आणि एकनाथ शिंदे स्वभावतः माणसं जपणारा माणूस, त्यांनी त्यांचं असेंब्ली इलेक्शनचं भविष्य दोन हजार चोवीसच्या निकालानंतर काय असेल याचा विचार न करता आत्ता त्या त्या व्यक्तींच्या मागं उभं राहायचा निर्णय घेतला, हे स्पष्ट दिसतंय. पण त्या ते करताना सुद्धा त्यांनी ही काळजी घेतली की जिथं नारायण राणेंसारख्या प्रतिस्पर्ध्याचा प्रश्न येईल तिथं काय करायचं, तिथलं स्थानिक राजकारणाचा विचार काय करायचा. आत्तापर्यंत तरी त्यांनी एटी ट्वेंटी प्रिन्सिपल वाटतं की ऐंशी टक्के त्यांनी त्यांच्या बरोबरच्या लोकांच्या राजकीय कारकिर्दीसाठी म्हणून त्यांच्या त्यांचे नाव पुढं पुढं आणलेलं आहे. वीस टक्के ठिकाणी ते कॉम्प्रोमाइज करायला लावतील त्यांच्या नेत्यांना, ज्याच्यामध्ये मग सिंधुदुर्गसारखी जागा असेल, रत्नागिरीसारख्या ठिकाणी असेल, तिथं ते त्यांच्या स्थानिक राजकारणाला मुरड घालायला लावतील. पण त्यातला जो मुद्दा मला महत्त्वाचा वाटला तो की त्यांनी त्यांच्याबरोबर आलेल्या नेत्यांवर जास्त विश्वास टाकला. कुठल्याही प्रकारच्या भाजपचाही दबाव होता का, तर भाजपचाही दबाव असू शकतो. भाजप सर्वे वगैरे करण्यामध्ये भाजप सगळ्यात आघाडीवर होता, तर त्यांना क्लिअर कट माहिती असेल की पुढच्या काळात काय होऊ शकतं. या शक्यता गृहीत धरून सुद्धा एकनाथ शिंदे त्यांच्या पाठीशी उभे राहिलेत. आता याचं अंतिमतः भाजपनं तसं केलेलं नाही आहे. भाजप मेथडॉ मेथडॉलॉजिकल गेलेलं आहे. एकनाथ शिंदेंचा पक्ष अधिक भावनिक पद्धतीने गेलेला आहे आणि अजित पवार मग जे काही आपलं आहे, जेवढी टेरिटरी आहे, मधल्या काळामध्ये ह्या पण बातम्या होत्या की अजित पवारांच्या पक्षाचंच म्हणणं आहे की आपण असेंब्लीवर कॉन्सन्ट्रेट करू, इथं काय फार करायला नको, जेवढ्या आहेत जागा तेवढ्या घ्या आणि असेंब्लीवर कॉन्सन्ट्रेट करा. त्यामुळं त्या तुलनेनं एकनाथ शिंदे अधिक भावनिक होऊन उमेदवाराच्या निवडीकडे गेलेले आहेत व्यक्ती निवडताना, असं चित्र आत्तापर्यंत अगदी स्पष्टपणानं समोर येतं.
जसं म्हणजे अजित पवारांचा तुम्ही उल्लेख केलात म्हणून त्या पक्षाविषयी आपण बोललो नाही, चारच जागा ते लढतील इथून सुरुवात झालेली, पण आता अजित पवारांनाही सात लक्षद्वीप धरून आठ मिळत आहेत असं दिसतं. एकनाथ शिंदेंनाही आधी सगळ्या मिळून बत्तीस भाजप लढेल, सोळात या दोघांनी भागवावं. आता आज या घडीला भाजप अठ्ठावीसवर आले, जरी त्यांचा तीनचा फायदा असला पंचवीस ते अठ्ठावीस तरी ते बत्तीस पर्यंत गेलेले नाहीत. तर ह्या दोन्ही पक्षांचं महायुतीत येऊन लोकसभेला नक्की काय झालंय आणि विशेषतः अजित पवार गटाला त्यांना हवा तो मान सन्मान मिळालाय?
मला नाही वाटत ते मुळात अजित पवारांनी अजित पवारांना कशाला आपण थोडं जोक म्हणून म्हणून भाजपला तरी कळालंय का अजूनही काय करतोय आपण? म्हणजे दोन जणांचं सरकार होतं तिथंपर्यंत ठीक आहे, तीन जणांचं सरकार केलं, परत आत्ता गेल्या पंधरा दिवसांपूर्वी दहा दिवसांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बरोबर आहे. सी एक एक जागेसाठी भाजप लढतं, यात कौतुक करायला पाहिजे की एक एक जागेसाठी स्ट्रगल करावं लागते, आपण करत लढतायत. पण हा पण विचार करायला पाहिजे की आपण दहा वर्ष सत्तेत असल्यानंतर महाराष्ट्रात एकेका जागांसाठी इतकं ढकलाढकली, इतकी ओढाताण का करावं लागते, हा मला पडलेला एक प्रश्न आहे. दुसरा, अजित पवारांच्या एकूण ओव्हरऑल राजकारणाचं जर बघितलं तर अजित पवारांना अजित पवार आज ना उद्या ही गोष्ट करतील आणि सरकारमध्ये जातील हे आपण सगळे वर्षभरात गेल्या सातत्याने बोलतो आणि त्यात त्याचं रिपिटेशन मी टाळतो. अजित पवारांची महत्त्वाकांक्षा ही केंद्राची कधीच नाही. फार मोठं आता केंद्रात जाऊन आपल्याला काही राजकारण करायचं अजिबात नाही. त्यांनी स्पष्ट सांगितले मला महाराष्ट्रातलं राजकारण करायचं. अशा वेळी ज्या मिळतील त्यातल्या त्यात कमी वादाच्या, कमी तडजोडीत कराव्या लागतील अशा जागांवर आपण स्टेक ठेवू. त्यांच्या पक्षाचं वैशिष्ट्य असं आहे जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे एकत्र राष्ट्रवादी काँग्रेसचं पंचवीस वर्ष झालेले, तो पक्ष नेत्यांचा पक्ष आहे, तो काही कार्यकर्त्यांनी मिळून किंवा आता जसं भाजपला एक कार्यकर्त्यांचे चळवळीचा बेस आहे, काँग्रेसला समाजवादी चळवळीचा खूप मोठा बेस आहे, असा काही बेस असलेलं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आधी कोण नव्हतं, आत्ताही कोण नाही. ते त्यातल्या त्यात जे बलदंड नेते आहेत त्या नेत्यांना उभं करायचं, त्यांच्या नातेवाईकांना उभं करायचं आणि then आठ जागा उभ्या केल्या तर चार पाच निवडून येतील, संपला विषय. एवढा साधं राजकारणाचा अजित पवारांचा पक्षाचा आत्तापर्यंतचा विचार दिसतो. त्यात ते काही फार बदल करतायत आणि नाही आता ह्या जागेवर अडून बसलेत अजित पवारांचा गट असं कुठंच दिसणार नाही. मग कोण मागत नाही आहे जागा, कारण तिथं माहितीच आहे की तिथं अजित पवारांचाच माणूस स्ट्रॉंग आहे, त्या पक्ष राष्ट्रवादीचाच माणूस स्ट्रॉंग आहे, तो तिथं चारदा आलाय, पाचदा आलाय किंवा तिथं त्याचे आमदार सर्वाधिक आहेत. अशा केसमध्ये भाजपही त्यांच्या फार जवळ जायचं काही कारण येत नाही आणि शिवसेनेचा एकनाथ शिंदे गटाचा त्यांच्याबरोबर संबंध राहत नाही. त्यामुळं अजित पवारांच्या गटानं जेवढं मिळेल स्वतःचं आहे त्याच्या पलीकडे अजित पवार गट लोकसभेमध्ये वाढवायला जाईल असं अजिबात दिसत नाही. ह्याचा फायदा कोणाला होणार आहे? मला असं वाटतं की हा भाजपच्या दृष्टीनं फायदेशीर भाग आहे. त्यांना जे गेल्या सहा महिन्यांमधलं राजकारण बघितलं, वर्षभरामधलं आपण बघितलं तर शिंदेंचा शिंदे आल्याचा फायदा स्वाभाविकपणे सत्ता मिळवण्याला झाला. ज्यावेळी अजित पवार आले त्यावेळी इंडिया आघाडी जस्ट आकाराला येत होती, तिला तडा जाण्यात झाला. त्याच्यानंतर आता जो सुरू आहे राजकारण गेल्या एक महिना शरद पवार देशाचा आणि राज्यात फिरायच्या ऐवजी बारामतीत फिरायला लावायला लागतात, कारण सुप्रिया सुळेंच्या सीट पास सीटमध्ये अजित पवारांनी अडकवून ठेवलं. अशावेळी अजित पवारांचा ही बाजू भाजपच्या फायद्याची ठरली. अजित पवारांना किती ठरले आत्ता तरी काही दिसत नाही, पण ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी अजित पवारांची जागा किती वाढल्या, म्हणजे शरद पवारांच्या अख्ख्या करिअरमध्ये जर सहा सात जागाच लोकसभेच्या निवडून येत होत्या, अजित पवार तो विक्रम मोडू शकतात का? तर आत्ताच्या आकडेवारीनंतर तसं काही दिसत नाही. लोकसभा डोळ्यासमोर न ठेवता त्यांनी पुढच्या निवडणुका पुढच्या निवडणुका एवढाच भाग ठेवला आणि प्लस साईड बेनिफिट्स म्हणून क्लीन चिट बऱ्याच ठिकाणी मिळालेले आहे. तो एक मोठा त्यांना त्यांच्या पक्षाला म्हणून झालेला ॲडव्हान्टेज असं दिसतं.
मुंबईकडे येऊ शेवटच्या टप्प्यात येताना, कारण एकतर मन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबद्दल सेनेबरोबरची चर्चा चालू आहे हे सगळ्यांनी मान्य केलं, पण त्याच्यात raj thackeray पक्षप्रमुख होणार का, ते शिवसेना आणि मनसे मर्ज होणार का, अशा वेगवेगळ्या अलाइनमेंट येऊन गेल्या. पण आत्ता या क्षणी भाजपला मनसे का हवी आहे किंवा महायुतीला मनसे का हवी आहे? ती फक्त मुंबईपुरती हवी आहे का? आणि मुंबई जिथं उद्धव ठाकरेंचा मूळ बेस आहे, सहानुभूती आहे, कोकणी माणूस आहे, मराठी माणूस आहे, इथं नक्की काय घडताना दिसतं?
मला असं वाटतं की मुंबई raj thackeray udhhav thackeray यातल्या ठाकरेसाठी भाजपला महाराष्ट्र नवनिर्माण सेना बरोबर हवे. मुंबईमधला मूड हा मुंबई पूर्ण राजकारण मुंबईचं मराठी राजकारण हे मराठी मानसिकतेभोवती अस्मितेभोवती फिरलं आहे आणि ते फिरवायला भाजप नाही आहे कधी, ते फिरवायला राष्ट्रवादी काँग्रेसने, काँग्रेस तर कधीच मराठी अस्मितेभोवती राजकारण करू शकलेलं नाही. ते दोनच जणांनी केले, udhhav thackeray म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि raj thackeray. आणि मग आता udhhav thackeray त्याच अस्मितेभोवती, आदित्य ठाकरे त्याच अस्मितेभोवती राजकारण करतात. अशा वेळी एका बाजूनं udhhav thackeray आपल्या विरोधात आहेत, दुसऱ्या बाजूनं raj thackeray विरोधात आहेत, तर हे भाजपसाठी मुंबईमध्ये चांगलं लक्षण नव्हतं. भाजपचा फार प्रचंड आता नकारात्मक वातावरण आहे मुंबईमध्ये, भाजपच्या विरोधात अँटी लाट आहे असं अजिबात नाही, पण तो पक्ष मुळात ॲम्बिशियस आहे. त्या पक्षानं जर तीनशे जागा जिंकायच्या असतील तर चारसो पारचं उद्दिष्ट ठेवून चालतात. अशा वेळी मुंबईमधल्या सगळ्याच जागा आपल्याला हव्या असतील आणि विरोधकांना एकही जागा मिळवून द्यायची नसेल तर आपल्याला काय काय हवं आहे ह्यातला सगळ्यात मोठा फॅक्टर आहे जो त्यांना त्यांच्यामध्ये ठाकरे मिसिंग फॅक्टर होता जो ते ॲड करायचा प्रयत्न करतात. त्याच्या बदल्यात नाशिकसारख्या ठिकाणी असेल, इवन मुंबईसारख्या ठिकाणी ते एक दोन जागा म मनसेला द्यायच्या तयारीपर्यंत आलेल्या बातम्या होत्या. पण जर ठाकरे बरोबर नसतील तर होणारा तोटा जास्त आहे. ठाकरे बरोबर असल्यानं किती फायदा होईल गॅरंटी घेता येत नाही, पण एकही ठाकरे बरोबर नाही, दोन्ही ठाकरे एकावेळी तुटून पडलेत तर तोटा होऊ शकतो. तसा एकोणीसच्या लोकसभा इलेक्शनचा निकाल तसं सांगत नव्हता, पण त्याच्यानंतरच्या पाच वर्षातल्या ह्या सगळ्यांच्या तडजोडी, कारण एकोणीसशी कंपॅरिझन होऊच शकत नाही, इतकं राजकारण चोवीसला बदललं. एरवी आपण प्रत्येक आधीच्या निवडणुकांचे कंपॅरिझन करतो, पण महाराष्ट्राचं अपवादात्मक असं कदाचित अजून किती वर्षांनी परत निवडणूक येईल माहीत नाही, पण आधीच्या निवडणुकीशी कुठल्याच पातळीवर कंपॅरिझन होऊ शकत नाही अशी चोवीसची निवडणूक आहे. त्यामुळं एकोणीसला राज ठाकरेंनी विरोधात प्रचार करूनही एवढ्या जागा आल्या, कारण one of the reason was एक ठाकरे बरोबर होतं. यावेळी एकही ठाकरे बरोबर नसेल तर दोन्ही बाजूनी दोन तोफा झेलायच्या का, त्यापेक्षा एक बरोबर असलेलं परवडू शकतं. दुसरं, मुंबईमधल्या नॉन मराठी पॉप्युलेशनला अट्रॅक्ट करण्यासाठी जे जे करावं लागतं ते भाजपनं केलेलं आहे. मुंबईच्या जागा वाटप करताना केंद्रीय मंत्री मुंबईतनं उतरवलेले आहेत, जे म्हणजे पहिलीच निवडणूक ते लोकसभेसारखं लोकसभेची पहिलीच निवडणूक लढवणार, हे चॅलेंजेस घेतलेत. मुंबईतल्या जागा वाटप करताना शिवसेना उद्धव ठाकरे फॅक्टर खूप मोठ्या प्रमाणावर गृहीत धरून रचना केली जाते. आपण अगदी एकनाथ शिंदेंनी म्हणजे श्रीकांत शिंदेची उमेदवारी जरी जा जाहीर त्यांचं काम सुरू असलं, उमेदवारी जाहीर केली नसली तरी ते उभे राहतील फिक्स आहे. खूप कॉशियसली छोट्या छोट्या ठिकाणी जाऊन छोटी छोटी बांधबंदिस्ती करणं हे गेले दोन महिने एकनाथ शिंदे पण करतायत, श्रीकांत शिंदे पण करतायत. मग याचं कारण असं आहे की त्यांना मुंबईतनं कुठल्याही परिस्थितीत पाय बाहेर काढायचा नाही. मुंबई समजा लूज पडली आणि मुं महाराष्ट्रात जागा बऱ्यापैकी आल्या आणि मुंबईत गेल्या तर उद्या त्याचा निकालाचा परिणाम मुंबई महापालिकेपर्यंत जाऊ शकतो, याची जाणीव भाजपला आहे, याची जाणीव एकनाथ शिंदेना खूप स्ट्रॉंगली आहे. त्यामुळे मुंबईच्या जागांवर जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं एकत्र या, तिथं तिथं आपण एकावन्न टक्के जे ते सांगतात एकावन्न टक्क्याचं इक्वेशन बनवा आणि मग उमेदवारीकडे जा. हा फंडा मुंबईच्या पातळीवर दिसतोय आणि त्या पद्धतीनंच त्यांनी मुंबईच्या आत्तापर्यंतची पहिल्या टप्प्यातली जी नावं घोषित केली स्वाभाविक होती ती त्यांनी घोषित केली, पण आता एक एक जागेसाठी म्हणून एकावन्न टक्क्याचा विचार करत चाललेत असं दिसतं.
शेवटच्या प्रश्नाआधीचा पेनल्टीमेट प्रश्न, एवढ्या परम्युटेशन कॉम्बिनेशन्स, एवढी चर्चा आपण काय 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 करतोय आणि काही जण म्हणतात की चिखल झालाय, काही जण म्हणतात की जांगडगुत्ता झालाय, या सगळ्याचे लाभार्थी कोण आहेत आणि लूज करणारे कोण आहेत?
मला असं वाटतं लाभार्थी पॉलिटिकल लीडर वगळता कोण नाही. आपण मतदार म्हणून मी ज्या पद्धतीनं ज्या कारणांसाठी म्हणून वोटिंग केलं असतं ते मला पाच वर्षांनी उलटं सुलटं दिसतं. उमेदवार तोच आहे पण पक्ष वेगळा आहे, पक्ष तोच आहे पण उमेदवार मी ज्याला पाडण्यासाठी मतदान दिलं तो आहे, असं सगळ्या पक्षांच्या बाबतीत घडत चाललंय. त्यामुळं नेत्यांच्या दृष्टीनं ते लाभार्थी ठरले पाच वर्षात. तोटा म्हटला तर आपल्या मतदारांच्या भावनांचा तोटा होता, पण हे घडत राहणार, ह्यात काही फार क प्रचंड वाईट आहे आणि हे अगदीच घडू नये असं काही. आपण ज्यावेळी डेमोक्रेसी म्हणतो त्यावेळी त्या लेजिटिमेट पद्धतीनं एका पक्षातनं दुसऱ्या पक्षात जाणं is not an offence. जर ते लेजिटिमेट पद्धतीने जात असतील, ते जर चुकीच्या पद्धतीने जात असतील तर इट्स मग तो कायदा येतो आणि मग त्याला त्याच्यावर कारवाई होऊ शकते. पण त्या नेत्यांनी आपल्याकडे जी प्रोसेस नाही आहे, जी कदाचित मला सतत असं वाटतं की ही निवडणूक पहिली असेल ज्यावेळी नोटाचं प्रमाण वाढेल, कारण मा मी पाच वर्षापूर्वी बघितलेलं आणि आत्ताचं यात काहीच चित्रामध्ये साम्य साम्य नाही आहे. त्यामुळं नोटाकडे जायचं, शहरी भागांमधलं प्रमाण वाढवणारी निवडणूक जर ठरली तर आपण खरंच असं म्हणू शकतो की नाही बा, हेच पाच वर्ष जे घडलं ते अतिशय चुकीच्या पद्धतीनं घडलं, हे असं घडायला नको पाहिजे होतं. आणि मतदार अशा पक्षांना पुढं आणतील, बॅलन्स करतील मतदार. म्हणजे अस्वस्थ झाला भारताचा मतदार की तो बॅलन्स करतो, तो फार प्रचंड कुणाच्या आहारी जात नाही आणि फार प्रचंड काय विरोधात जाऊन आता त्याला पूर्ण नष्ट करा असं कोणाच्या बाबतीत केलं. भारतीय मतदार बॅलन्स करत जातो, तसा बॅलन्स बॅलन्सिंग ॲक्टकडं विशेषतः महाराष्ट्रातला मतदार जाईल या निवडणुकीनंतर असं वाटतं.
शेवटचा प्रश्न, तुम्ही सुद्धा वेगवेगळे ओपिनियन पोल केलेले, वेगवेगळ्या वेळी केलेले. आज या क्षणी एक एप्रिलला महाराष्ट्राच्या जागांचं चित्र तुमच्यामध्ये काय?
एक महिन्यापूर्वी हे चित्र महाविकास आघाडीच्या बाजूनं होतं, अगदी क्लिअर कट ते in favour of, it's not that eighty twenty but sixty forty, पंचावन्न पंचेचाळीस अशा पद्धतीनं in favour of M V A होतं. त्यावेळी वंचित बहुजन आघाडी हा महत्त्वाचा घटक होता आणि वंचित बहुजन आघाडी मा मनसे तितक्या मोठ्या प्रमाणावर कन्सिडर केलेला नव्हता. पण आत्ताचं चित्र असं आहे की हे खूप बॅलन्सिंगला आलं आहे. ज्या पद्धतीनं पेशन्सनं महा सत्ताधारी गट जेवढ्या पेशन्सनं काम करतो एन डी ए आणि वंचित बहुजननं विशिष्ट जागांभोवतीच दिलेला पाठिंबा, यामुळं महाविकास आघाडीकडून एक बॅलन्सकडं पारडं आलं आणि ते in favour of B J P दिसतंय आत्ताचं चित्र. अजून पंधरा दिवसानंतर ज्यावेळी एक निवडणुकीचा पहिला टप्पा संपेल, प्र ॲक्च्युली प्रचाराचा संपेल, मतदान होईल, त्यावेळी जास्त व्यवस्थित लक्षात येईल की मतदान ही सेंटिमेंट बदलणं आणि मतांमध्ये कन्व्हर्जन होणं हे किती इफेक्टिव्हली वर्कआउट झाले का. आत्ता तरी एका बाजूनं बॅलन्स होत येत चाललेलं आहे. महाविकास आघाडी आणि एन डी ए हे दोन्ही समान दर्जाला येऊन पोहोचले.
सम्राट सर, तुमचे खूप खूप आभार. खूप घडेल भविष्यात असं तरी वाटतंय. आत्ता तरी वेट अँड वॉच सगळेच करतात, पण आत्ता काय घडतंय समजून घेता आलं. परत परत भेटू, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.